जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी सुनीता राजपूत आपल्या स्वामी ओम चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करत आहे. मागे सोनलताईंनी एक आपण व्हिडिओ टाकला होता सोनलताईंचा. त्या आज स्वामी प्रकट दिनापासून एक स्वामींच्या वेगवेगळ्या कथा आपल्याला सांगणार आहे. आणि हे आपल्याला कुठलेही ग्रंथ वाचायला जमत नाही, तर स्वामी राजा नावाचा जो ग्रंथ आहे त्याच्यातल्या कथा सोनलताई स्पेशल आपल्यासाठी घेऊन येत आहेत. तर कृपया ह्या कथा सगळ्यांनी ऐका आणि स्वामी राजा ग्रंथाचं पारायण केल्यासारखं होईल याचा लाभ सगळ्यांनी घ्या. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
सर्व स्वामी सेवेकरी ताई आणि दादांना नमस्कार. स्वामी भक्त हो, आपण ऐकत आहोत श्री स्वामी राजा या ग्रंथातील प्रकरण 33वे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अहो ज्योतिबा, हा कसला खटाटोप चालू आहे? हे वासे, दोऱ्या, चिपाडे कशासाठी? ज्योतिबा पाडे हातातील काम थांबवून म्हणाले, श्री स्वामी समर्थांची स्वारी पुष्कळदा या वडाखाली येऊन विसावते. त्यांच्या भोवती नित्य गायींचे कळपही विश्रांती घेत असतात. माझ्या भाविक मनाला हे स्वामी म्हणजे साक्षात गोपाळ कृष्ण भासतात. हो, पण त्यासाठी? तेच मी सांगतो आहे. महाराजांसाठी मी येथे एक पर्णकुटी तयार करतो आहे व मला त्यांची सेवा करता यावी म्हणून माझ्यासाठी एक झोपडी पण बांधणार आहे. ज्योतिबा म्हणाले, येथे एक बावडी पण आहे. ते बरे झाले. बावडीचे पाणी खारे असले तरी सरडा सारवण करायला तेवढेच बरे.
एक नवखा माणूस म्हणाला, म्हणजे आता हा मठच होणार? अहो, या अक्कलकोटमध्ये श्री स्वामींची निवासस्थाने तरी किती? मी आल्यापासून पाहतो आहे. श्री जोशीबुवांचा मठ, श्री राजेराय राय ह्यांचा मठ, बुधवार पेठेतील भक्त चोळप्पांनी बांधलेला मठ. विनायकराव म्हणाले, अहो, प्रत्येक श्रद्धाळूच्या हृदयात स्वामी महाराजांचे निवासस्थान आहे. तुम्ही मोजणार तरी किती? इतक्यात समर्थांची स्वारी घामेघूम होऊन तेथे आली. स्वामी म्हणाले, ज्योतिबा राजाराम पाडे, आमच्यासाठी सावली करतो आहेस, हे बरे झाले, पण तुर्तास तहान लागली आहे, ती आधी भागव. ज्योतिबा लगबगीने तांब्या घेऊन निघाला. तर महाराज म्हणाले, अरे त्या वटवृक्षाखाली बावडी आहे की, ती सोडून लांब कुठे पळतो आहेस? ज्योतिबा म्हणाला, महाराज, ते पाणी खारे आहे. श्री स्वामी म्हणाले, थांब, जलतत्वाचा अव्हेर करू नकोस, खारे असले तरी ते पाणीच आहे. असे म्हणून स्वामींनी आपल्या गळ्यातली माळ बावडीत फेकली व म्हणाले, आता तो पोहरा घे आणि काढ पाणी. आणि काय आश्चर्य, काढलेले पाणी गोड होते, मधुर होते. तेथे असलेल्या सर्वांनी ते जलतीर्थ समजून ओंजळ ओंजळ प्राशन केले. हा हा म्हणता गावात ही बातमी पसरली. जो तो त्या बावडीतले पाणी काढू लागला व घरी नेऊ लागला. स्वामींसारखा दयेचा झरा तेथे असता बावडीतले पाणी कमी कसे होणार? तो नवखा पाहुणा विस्मयचकित झाला होता. त्याला वाटत होते, मी केवढा भाग्यवान, या सत्पुरुषाचे मला दर्शन झाले. तो मनात म्हणत होता, स्वामी, तुम्ही मला कसा दिसता सांगू? मस्तकी टोपी माळ गळाती, रुद्राक्षांचे कुंडल डुलती, अक्कलकोट निवासी स्वामी, अंकित झालो तुझ्या मी. भगवी छाटी कौपिनधारी, हास्यवदन कंजनयन मुरारी, दीर्घबाहू अवतारी, स्वामी तूच मला तारी.
विनायकराव म्हणाले, हे योगीराज, ह्यांना काहीही अशक्य नाही. आपण येथे नवीन आलेले दिसता. चला, तुम्हाला मी येथील कुशावर्त तीर्थ दाखवतो. अहो, कुशावर्त तीर्थ त्र्यंबकेश्वरला आहे ना? ब्रह्मगिरीतून निघालेली गोदामाई म्हणजे साक्षात दक्षिण गंगा कुशावर्त तीर्थात प्रकट झाली असं म्हणतात. ते तीर्थस्थान येथे कसे असेल? चला तर खरं, प्रत्यक्ष पहा व अनुभव ऐका, विनायकराव म्हणाले. चोळप्पाच्या घराजवळ आल्यावर ते म्हणाले, महाराज आमच्या गावी आल्यावर प्रथम त्यांनी हे निवासस्थान निवडले. हा औदुंबराचा वृक्ष स्वामींनी स्वतः लावला. तेथे उभा असलेला राम म्हणाला, या झाडाची पूजा केली तर भूतप्रेत इत्यादींपासून झालेल्या बाधा दूर होतात, अशी ह्याची ख्याती आहे. शिवाय सेवेकऱ्यांची मनोकामना पूर्ण होते असा अनुभव आहे. तो नवखा पाहुणा म्हणाला, आधीच औदुंबर भगवान दत्तात्रयांना प्रिय, त्यातून तो दत्त अवतारी महाराजांनी लावलेला, मग काय दुग्ध शर्करा योगच झाला म्हणायचा. तो पाहुणा त्या 10-12 वर्षाच्या रामला म्हणाला, औदुंबर वृक्षाचे महात्म्य तुला माहीत आहे का? गुरुचरित्र ऐकले आहेस का? राम उत्सुकतेने म्हणाला, सांगा ना तुम्ही, मला ऐकायला आवडेल. विनायकराव म्हणाले, ज्यावेळी नरसिंह अवतार घेऊन साक्षात विष्णू भगवंताने दुष्ट हिरण्यकशपूचा नखांनी वध केला, तेव्हा त्यांच्या बोटांचा भयंकर दाह होऊ लागला. काही केल्या तो दाह थांबेना, देवाला तो सहन होईना. तेव्हा लक्ष्मी देवीने उंबराची फळे आणली व ती विष्णूंपुढे धरली. त्यात देवांनी नखे खुपसून ठेवली व त्यांच्या बोटांचा व नखांचा दाह शांत झाला. पाहुणा म्हणाला, शीतलता हा औदुंबराचा आयुर्वेदाच्या दृष्टीने गुणधर्म आहे. आपल्या संस्कृतीत धर्मशास्त्र आणि शरीरशास्त्र ह्यांचा चांगला मेळ घातला गेला आहे. शेवटी शरीरमाद्य खलु धर्म साधनम.
तो पुढे म्हणाला, अरे हो, पण तुम्ही कुशावर्ताचे काय सांगणार होतात? तेथून जाणाऱ्या भुजंगास विनायकरावांनी हाक मारली व म्हणाले, भुजंगा, हे पाहुणे येथील गोष्टी जाणून घेण्यास उत्सुक आहेत. तू समक्ष तेव्हा होतास, तू सर्व सविस्तर सांग ना. भुजंगा सेवेकरी रामला म्हणाला, अहो रामभाऊ, रंगप्पांना बोलावून आणा ना, ते माझ्यापेक्षा अधिक सोयीवार सांगतील. पुढे विनायकराव म्हणाले, हा सारा वृक्ष प्रदेश, पाऊस पाण्याचा अभाव. आलेले स्वामी समर्थ तर म्हणत होते की मी गुलाब पुष्पांचा मळा फुलवेल. एक दिवस त्यांनी चोळप्पांना दारी बावडी खणण्यास सांगितले. स्वामी भक्त चोळप्पा काहीही शंका कुशंका न काढता स्वामी इच्छेनुसार त्यांनी कामास प्रारंभ केला. तेथे आलेला रंगप्पा म्हणाला, मी सहज म्हटले, स्वामी महाराज, येथे भागीरथी अवतरली पाहिजे. स्वामींनी स्मित हास्य केले व म्हणाले, त्या गणपतरावास म्हणावे, ह्या बावडीचे काम चालू आहे, तोवर येथे भवानी सहस्त्रनामाचे अखंड पारायण कर. रंगप्पा पुढे म्हणाले, बावडीला झरा लागला, आनंदाला पारावार नव्हता. इतक्यात स्वामी म्हणाले, रंगप्पा, तुझ्या शेंडीत एकमुखी रुद्राक्ष आहे, तो इकडे आण. मी क्षणभर दचकलो. दुर्मिळ असलेला एकमुखी रुद्राक्ष घेऊन स्वामी समर्थ काय करणार? मी शिवशिव म्हणत त्यांच्या हाती तो एकमुखी रुद्राक्ष दिला. पाहुणा म्हणाला, एकमुखी रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्य विशेष, असे शिवलीला अमृत पोथीत लिहिलेले आहे. पुढे काय झाले? यावर भुजंगा म्हणाला, तो रुद्राक्षमणी त्यांनी रंगप्पाच्या हाती दिला. माझ्या हातात बेलाचे त्रिदल दिले व म्हणाले, तुम्ही दोघे विहिरीत स्नान करा. आम्ही स्नान करताना रुद्राक्ष व बेलपान पाण्यात बुडविले. तो काय, या दोन्ही वस्तू एकदम नाहीशा झाल्या.
श्री स्वामी समर्थ शांतपणे म्हणाले, हे असंच होणार होतं. योग्य तेच झालं रंगप्पा. तुला येथे भागीरथी यायला हवी होती ना? त्यासाठी त्या दोन्ही वस्तू मी तिला आमंत्रण देण्यासाठी पाठविल्या आहेत. भुजंगा म्हणाला, आम्ही बुचकळ्यात पडलो. कुठे काशी आणि कुठे आमचे अक्कलकोट. या निर्जीव वस्तू आमंत्रणाला गेल्या म्हणजे नेमके काय झाले असावे? स्वामींची सगळीच लीला अगम्य आणि वेगळीच, अगदी आपल्या समजण्यापलीकडची. महाराज म्हणाले, आपली गोदावरी म्हणजे दक्षिण भागीरथी. ती कुशावर्त तीर्थात प्रकट झाली. तेथेच बेलपान आणि रुद्राक्ष मिळेल. पण थांबा, जी व्यक्ती पुण्यवान असेल तिलाच ह्या दोन्ही वस्तू कुशावर्त कुंडात सापडतील. विनायकराव श्रद्धेने म्हणाले, आमची महाराजांवर पूर्ण भक्ती असल्याने आमच्या मनी शंकाही आली नाही. महाराज म्हणाले, हे कुशावर्त कुंड आहे, येथे स्नान करा. मग काय विचारता, चोळप्पांच्या दारापुढे लोक अखंड स्नान करीत राहिले. महाराजांनी ह्या विहिरीचे नाव राजेंद्र बावडी असे ठेवले आहे. ही सर्व हकीकत ऐकताच तो नवखा पाहुणा तेथे आंघोळीस सिद्ध झाला व स्नान करताना म्हणू लागला, भाग्यवान मी घडले माते स्वामी दर्शन सप्रेमे, अलभ्य लाभ मला जाहला स्वामी भजन करी नेमे. श्री गुरु यतिवर भवभय दुस्तर निस्तर सत्वर श्री स्वामी समर्थ. भक्त कृपाकर ध्यान रुचिर सूरवंद्य पदांबुज प्रणितो मी. समर्थ स्वामी जोशीबुवांच्या पडवीत बसली होती. स्वामींची स्वारी हा घरातला संवाद स्पष्टपणे ऐकत होती. त्याच घरामध्ये दोन स्त्रिया आपापसात गप्पा मारत होत्या. त्यातील एक गऊबाई म्हणत होती, सरुताई, ह्या तुझ्या अक्कलकोटी येऊन माझी अक्कल सुन्न व्हायची वेळ आली. अगं, माझ्या खेडेगावातून इथे तुझ्याकडे येऊन मला एक आठवडा झाला, पण अद्याप मला काशीला जाण्यासाठी सोबत काही मिळत नाही. हे नवलच आहे बाई. मी तर ऐकून होते की हा अक्कलकोट गाव फार धार्मिक झाला आहे. येथे गावोगावीचे, प्रांतोप्रांतीचे लोक धार्मिक भावनेने येतात आणि ते खरेच आहे म्हणा. या गावात किती वर्दळ वाढली आहे ग. कानडी, पारशी, गुजर, अगदी बाटके लोकसुद्धा येथे दृष्टीस पडतात. पण कुणीही काशीला जाण्याचे नाव काढीत नाही. दुसरी स्त्री स्वयंपाक करत होती. धपकन तव्यावर भाकरी टाकत ही सरूबाई म्हणाली, गौबाई, अगं अशी यातायात कशाला करतेस? हे अक्कलकोट म्हणजे जणू विश्वनाथपुरी आहे. तू एकदा स्वामी समर्थांचे दर्शन घे ना. गौबाई म्हणाल्या, हे तू मला लाख वेळा सांगितलंस. जर हे काशी क्षेत्र असतं तर ती विश्वनाथपुरी ओस पडली असती की ग. ज्यांना तसदी घ्यायची नाही, पैसा खर्च करायचा नाही, त्यांनी खुशाल म्हणावं हेच माझं पंढरपूर. पण माझं तसं नाही बरं. हे बुवा, हे गुरु, हे सगळं ठीक आहे, पण त्यावर विश्वास किती ठेवायचा? इथल्या बाबांनी म्हणे उंदीर जिवंत केला, वांझगाय दुभती केली, विहिरीला पाणी आणलं, लोकांची दुखणी रोग बरे केले. मग ते खोटं आहे का? भाकरीचे पीठ मळता मळता सरूबाई म्हणाल्या, अगं असं कुठं म्हणते मी, पण म्हणून इथे विश्वेश्वर दर्शन होईल हे बाई काही मला पटत नाही. माझी काशी यात्रेची आस बहुधा तशीच राहणार. सरूबाई भाकरी थापीत म्हणाल्या, अगं कित्येकांना स्वामींच्या ठाई नुसते सदाशिव दर्शनच नव्हे तर पांडुरंग दर्शन सुद्धा झाले आहे. बडोद्याच्या रामशास्त्रींना कार्तिक स्वामींच्या रूपात स्वामींनी दर्शन दिले, तर मुसलमान भक्तांना त्यांच्या ठिकाणी अल्ला परवरदिगार पाहायला मिळाला. तू माझे ऐक, एकदा स्वामी महाराजांना सर्व भावे शरण जा. इतक्यात महाराजांनी बाहेरून साद घातली, आज जोशाच्या घरी पुडीची सोय होणार का?
सरुबाई तशाच पीठ भरल्या हाताने उठल्या, बाहेर डोकावल्या व संकोचून म्हणाल्या, महाराज, आज फक्त पिठलं भाकरी. वाह वाह, मग छानच बेत आहे की. अगं, आमचा गजानन जो शेगावी विसावला आहे त्याचा हा आवडता प्रसाद बरं. थाळीत 2 कांदे व 4 मिरच्या ठेव की झाली आमची तृप्ती. असं म्हणत स्वामी महाराज आत कोपऱ्यात किंचित अंधारात बसले. सरुबाई भारावलेल्या स्वरात म्हणाल्या, माझे केवढे भाग्य, आपले पाय माझ्या उंबऱ्याला लागले. माझी बालसखी गौबाई पण आली आहे. स्वामी महाराज, तिच्यावर पण कृपा करा. स्वामी महाराज म्हणाले, असं? पण तिच्या यात्रेचं काय झालं? कुणी काशीला जाणारी सोबत तिला भेटली का? गौबाई निराशेने म्हणाली, अजून नाही ना भेटली स्वामी. पण हे तुम्हाला कसं कळलं? सरुबाई म्हणाली, स्वामी राजा, मी हिला म्हटलं की तू आपल्या स्वामी महाराजांचं दर्शन घे, म्हणजे काशी विश्वेश्वराला गेल्याचे समाधान तुला मिळेल. हे ऐकून स्वामी महाराज हसू लागले. अगं, मी गारुडी, हात चलाखी करणारा जादूगार, किमयागार, छूमंतर करणारा मांत्रिक, ही माझे दर्शन कशाला घेईल? गौबाईला वाटलं, यांनी बाहेर बसून बहुधा माझे बोलणे ऐकलेले दिसते. माणसाला नमस्कार करून देवदर्शनाचे समाधान कसे मिळणार? स्वामी महाराज पुढे बोलत होते, माझ्याबद्दल तुझी एवढी श्रद्धा आहे तर अद्याप या भाकरी का बडवत राहिली आहेस? सरुबाई ठामपणे म्हणाली, कारण भाकरी करण्यात काहीही कमीपणा नाही महाराज. माझी आई कीर्तनकार शास्त्रीबुवा सांगतात की आपण कोणतेच काम वाईट नसते असे समजावे. हलके भारी असे काही नसते, तर ते काम करणाऱ्या माणसांच्या मनावर चांगले वाईट ठरते. मी भाकरी केली, त्याचे 4 चतकोर केले तर ते 4 मुखात जातील आणि त्यांचा आत्मा शांत होईल.
गौबाई आश्चर्याने सरूबाईकडे पाहत राहिली. अडाणी दिसणाऱ्या या बाईचे विचार किती मोठे आहेत. ती म्हणते आहे, काम हाच देव असतो, म्हणून प्रत्येकाने आपले काम सचोटीने आणि प्रामाणिकपणे करावे. पुढे महाराज म्हणाले, एक अख्खी भाकरी मला वाढलीस, घे, त्यातला एक चतकोर तूही खा, तुझी भाकरीच मी तुला देतो आहे. सरूबाई श्रद्धेने ओंजळ पुढे करून उभी राहिली व म्हणाली, या अन्नाला तुमचा स्पर्श झाला स्वामी देवा, आता हे अन्न प्रसाद झाले. स्वामी महाराज म्हणाले, त्या बाईला गारुड्याच्या हातची भाकरी हवे असेल तर घे आणि खा म्हणावं. गौबाई पुढे झाली. तिच्या मनाची अद्याप तयारी झाली नव्हती. केवळ नाईलाज म्हणून तिने भाकरी घेतली. स्वामी महाराजांकडे पाहता पाहता तिने भाकरीचा एक तुकडा तोंडात घातला आणि ती थक्क झाली. त्या भाकरीची चव काही वेगळीच, अमृताप्रमाणे लागली. ही अशी चव रसतेने कधीच चाखली नव्हती. अशी तृप्ती तिने कधीही अनुभवली नव्हती. तिने श्री स्वामींच्याकडे पाहिले मात्र तिचे गात्रनगात्र पुलकित झाले. अन्नपूर्णेसह भगवान शंकराचे तिला दर्शन घडत होते. जटाजूटधारी भाळी चंद्रकोर असलेला, गळ्याभोवती सर्प वेटोळा करून बसलेला नीळकंठ शंकर पाहून तिचे देहभान हरपले. तिची ही अवस्था पाहून सरूबाई म्हणाली, गौ, अगं तुला झालं तरी काय? डोळ्यात पाणी, ओठ फुरफुरत आहेत, तुझ्या साऱ्या अंगावर सरकसरून काटा आला आहे. गौबाई म्हणत होती, भस्मचर्चित अंग गंगा ज्याच्या शिरी, ऐसा त्रिपुरारी देखते मी. एका हाती डमरू त्रिशूळ दुजा हाती, ऐसा उमापती पाहते मी. गौबाईला स्वामी समर्थांच्या ठाई साक्षात सदाशिव दर्शन होत होते. दुसऱ्या क्षणी हा दर्शन सोहळा संपला. गौबाई सरूबाईला मिठी मारून म्हणाली, खरंच बाई, मला काशी यात्रेला जाण्याची काही गरज नाही. प्रत्यक्ष हे योगीराज श्री स्वामी समर्थ स्वतः विश्वनाथ आहे.
हेच खरे महादेव आहेत. धन्य आहे या भूमीची आणि भाग्य आहे इथल्या लोकांचे. मी आता कायम निवासाला येथेच येणार, येथेच येणार. स्वामी भक्त हो, अशा प्रकारे ही कथा इथे समाप्त झाली आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.